Hello friends, welcome back to my channel. आणि आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे काही लहान बाळांसाठी उपयोगाच्या अशा काही वस्तू ज्या मी मागवलेल्या आहेत, ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आपल्या छोट्या बाळासाठी किंवा छोटं बाळ आपल्या येणार असेल तर त्याच्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागतात त्या आज आपण पाहणार आहोत. आपली डिलिव्हरी होण्या अगोदरच आपल्याला किंवा बाळाला लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत जर त्या आपण व्यवस्थित त्यांची यादी केली आणि त्या घेतल्या तर डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला कोणत्याच अडचण निर्माण होत नाही. कारण कसं असतं की आपली डिलिव्हरी झालेली असते आणि आपण त्यानंतर काही वस्तू आपण जाऊ शकत नाही, मग आपल्याला दुसऱ्याला सांगावं लागतं की हे आणा ते आणा. त्याच्यापेक्षा आपण अगोदरच तयारी केली तर छान होतं, उत्तम होतं आणि पुढं मग काही अडचणी आपल्याला येत नाहीत. तर मीही मला लागणाऱ्या सर्व वस्तू ज्या बाळासाठी उपयोगाच्या होत्या अशा वस्तू मी खरेदी करून केल्या होत्या. तर हा आहे पहिला बेबी कॉम्बो सेट जो मी बाळासाठी मागवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा कॉम्बो सेट आलेला आहे. बेबी स्लीपिंग बॅग्स आहे, त्याचबरोबर बाळाच्या डोक्यासाठी वडा असं म्हणतात त्याला, तो सुद्धा ह्याच्यावर आलेला आहे. आणि डास वगैरे चावू नयेत बाळाला यासाठी नेटची जाळी असलेलं ही स्लीपिंग बॅग आहे. अशा दोन बॅग्स मी घेतलेल्या आहेत. अतिशय सुंदर असा हा बेबी कॉम्बो सेट आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. याच्यामध्ये दोन कलर होते पण हा मी घेतला कलर. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा हा कॉम्बो सेट आहे. त्यामध्ये मला दोन बॅग्स मिळालेले आहेत, दोन स्लीपिंग बॅग्स आहेत आणि हा तुम्ही पाहू शकता. दुसरी स्लीपिंग बॅगसुद्धा खूप सुंदर आहे, ज्यामध्ये आपण बाळाला व्यवस्थित कव्हर करू शकतो. आपण कुठेही बाहेर जात असू, कुठेही ट्रॅव्हल करत असू, बाळाला बाहेर घेऊन जाताना बाळाला याच्यामध्ये व्यवस्थित कव्हर करून आपण त्याला घेऊन जाऊ शकतो, जेणेकरून थंडी वारा यापासून बाळाचं छानपैकी संरक्षण होतं. तर अतिशय दोन्हीही जे स्लीपिंग बॅग्स आहेत ते खूप सुंदर आहेत, क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. आपल्याही घरी जर नवीन बाळ येणार असेल तर या दोन्हीही वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
हे दोन्ही प्रोडक्ट्स खूप छान आहेत. या दोन्ही प्रोडक्टचा मला खूप छान असा उपयोग होत आहे. जे पहिली स्लीपिंग बॅग्ज आहे, तर माझं बाळ जेव्हा झोपीत जातं तेव्हा मी त्याच्यामध्ये त्याला झोपवते आणि त्याला जाळी
होते.
घेऊन जायचं ना हे त्याला आणताना.
असल्यामुळं डासांची वगैरे काही भीती
हम्म.
आणि तिथं नको तुला, तिथं नको त्याला हे.
राहत नाही. व्यवस्थित जाळी आपण लावली की मी माझं काम, बाकीची जी काही काम आहे
नकोच, ते लागत नाही.
झोपायला त्याला.
तीही करू शकते.
हे एकच फक्त बस.
त्याच्यामुळे माझं खूप छान अशी त्याची मदत झालेली आहे.
त्याला मला झोप वाटायला लागला.
त्यानंतर दुसरी जी स्लिपिंग बॅग्ज आहे त्याच्यामुळे मी बाळाला कुठेही बाहेर घेऊन जाऊ शकते आणि खूप सुंदर अशा दोन्ही बॅग्ज आहेत. यानंतर दुसरं म्हणजे अतिशय महत्त्वाचं असं जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे बाळासाठी कपडे. तर बाळासाठी कपडे कशी असावी, तर बाळासाठी कपडे ही अतिशय मऊ आणि सुती, त्यांना कम्फर्टेबल बाळाला वाटेल अशी असणं गरजेचं आहे. तर मी ही बाळासाठी असे छान कपडे मागवले आहेत जी मला अतिशय आवडलेली आहेत. खूपच सुंदर अशी कपडे आहेत जी नवजात बाळासाठी, नुकत्याच जन्मलेल्या बाळासाठी खूप खूप छान आहेत. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा खूप सुंदर आहे आणि मेन महत्त्वाचं म्हणजे कापड जे अतिशय सॉफ्ट आहे आणि बाळासाठी खूपच छान आहे. तर मी ही माझ्या बाळासाठी कपडे घेतले होते आणि मला ते खरंच खूप खूप आवडले आहेत. तर यामध्ये एकूण मला 5 रंगांचे 5 ड्रेस असे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर असे हे ड्रेस आहे. त्याच्यावरती डिझाईनसुद्धा खूप छान आहे, व्हाईट मध्ये आणि त्याच्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन, वेगळ्या रंगांची अशी डिझाईन यावरती आहे. खूपच छान वाटत आहे आणि खरंच खूप छान अशी कपडे मला मिळालेली आहेत. तर बाळासाठी हलकी फुलकी कलरफुल असे सुंदर हे ड्रेस आहेत जे बाळाला घालणं इझी जातं, कारण पुढे बटन आहेत, त्यामुळे आपण बटन असलेली कपडे बाळांना लगेच पटकन घालू शकतो. याची प्राईससुद्धा खूपच अफोर्डेबल आहे आणि कपडेसुद्धा खूप छान आहेत, त्यामुळे पैसा वसूल अशी ही खरेदी आहे जी तुम्ही तुमच्या बाळासाठी नक्कीच घ्या. खरंच खूप छान अशी ही कपडे आहेत जी बाळासाठी खूपच कम्फर्टेबल आहेत. तर याची साईज तुम्ही बाळाच्या कितवा महिना चालू आहे किंवा किती मंथचं बाळ आहे याच्यानुसार तुम्ही ती घेऊ शकता. तर इथं मी 0 to 3 months, 0 ते 3 महिने या साईजनुसार ही कपडे मागवली होती.
यानंतरचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे जे मी बाळासाठी एक्स्ट्रा म्हणून मागवलं होतं. तर एखादा ड्रेस असावा यासाठी मी हा घेतला होता आणि तो मला खूप आवडला होता. याचं फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे आणि एखादा एक्स्ट्रा ड्रेस आपल्याकडे असावा या उद्देशानं मी हा घेतला होता आणि खरंच हा सुद्धा ड्रेस खूप सुंदर आहे. आणि मेन म्हणजे याचं फॅब्रिक जे अतिशय सॉफ्ट आहे आणि बाळासाठी कम्फर्टेबल आहे. तर याचा जो कलर आहे तो बिस्किट कलर आहे. त्याशिवाय एक टी शर्ट आणि पॅन्ट असा हा कॉम्बो आहे. खूपच सुंदर आणि मला हा सुद्धा खूप आवडलेला आहे. आणि याच्यानंतरचं नेक्स्ट प्रोडक्ट आहे ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण जे लहान बाळ असतं ते थोड्या थोड्या वेळानं सुसू करतं आणि त्याच्यामुळे आपली गादी असेल ती लगेच ओली होते. त्यासाठी आपली गादी ओली होऊ नये म्हणून मी गादीसाठी हा कवर घेतलेला आहे, जो वॉटरप्रूफ आहे आणि याची मला खरंच खूप म्हणजे हेल्प होत आहे, कारण आपलं लक्ष नसतं, आपण किती काळजी घेतली तर बाळ अचानकपणे थोड्या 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 वेळानं सुसू करतं आणि त्याच्यामुळं आपली गादी ओली होते. तर अशा वेळी हे जे वॉटरप्रूफ कवर आहे तो खूपच उपयोगी आहे आणि तो मी अगोदरच घेतला. तर हा सुद्धा खूप छान आहे. तर याच्यावर मी थोडंसं पाणी वगैरे टाकून पाहिलं की खरोखर म्हणजे याचा हे चांगलं आहे की नाही हे सुद्धा पाहिलं तर खरोखर हा सुद्धा खूप छान आहे आणि याचीसुद्धा मला खूप मदत होते आहे.
कापड कसं आहे?
आणि असे छान छान प्रोडक्ट तुम्हालाही मागवायचे असतील तर मला नक्की सांगा.
हम्म.
त्याची प्राईस आणि लिंक मी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन.